महाराष्ट्र राज्याचे मत्स्य व बंदर विकास मंत्री तथा सिंधुदुर्गचे पालकमंत्री नामदार नितेश राणे यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी कणकवली येथे ओम गणेश निवासस्थानी मोठी गर्दी उसळली. मंत्री नितेश राणे यांचे कणकवली येथील ओम गणेश निवासस्थानी सकाळी अकरा वाजता आगमन होताच कार्यकर्त्यांनी फटाक्यांची जोरदार आतिषबाजी करत ढोल ताशांच्या गजरात त्यांचे स्वागत केले. यावेळी भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काळ्या आईची मायेची राखण करजी, सूर्या चंद्रा परी स्वराज उभारजी.
हम्म, सोडून तुलाज मातीला तू जाग, उधळू दे आज उरी.
उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी. आता
होऊन जाऊ दे साऱ्या जगाला पाहू दे, पडू दे पाऊल पुढं, जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं.
मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावर. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.
सागरे मग प म ध प नि नि सा स रे नि ध म प ग म ग रे सा रे नि सा.
मनाशी ध्यास घेऊन आज तुडव वाट तू, चोखून देर तुझ तू सार तुडव वाट तू.
धगधगता श्वास आता बेभान पेटू दे, पडू दे पाऊल पुढं. सधी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावर. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तुझ्या बार भावार कणा मराठीचा तू कैवारी जी, तू अस्मिता कीर्ती तू अभिमान मातीचा, तू शिवबाचा मावळा जी. ए नव्या युगाची पहाट श्वासात नवनिर्माण, लहरून देऊ राजी. नव्या पर्वाची ही वाट संकटांना देऊ मात, भिडवूया झेंडा गगनाशी.
देवीचा जागर घालू, हिमतीचं बळ हे मागू.
माणसाला माणूस की दे रे देवा माझ्या, जात पात भिरकावून दे. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावर. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.
तू आभाळ आभाळ वादळ तुझा तू राजा, आसमानीच बळ दावली.
तुझा इसर न व्हावा, माझे माये माझे माये माझे माये ग. तुझी धूळ सोनियाची माझ्या माथी ग. माझे माये माझे माये माझे माये ग.
हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू.
ॲग्रोवन सारखे लोक आपल्यासाठी करताय, त्याला माहिती देत आहे. एकदा ती माहिती मिळाली की आपण आपल्या वावरात अंमलात आणायची.
हे हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू. पडू दे ठिणगी लागू दे बनवा, आई चरुण फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू. लढर तू लढर तू लढर तू बळीराजा, वाट हीरा तुझीच तू झोकून दे.
बळीराजा.
लक्षात ठेवा, आपलं मार्केट
आपणच तयार करायचं.
आपणच तयार करायचं.
येतील जातील संकटेही, सोडू नको तू साथ र. एकजुटीन लढूया सारे, घेऊन हाती हात र.
ठिणगी पेटली उरी, तेवत ठेवू वात र. स्वाभिमानी लढवय्या ही शेतकऱ्याची जात ही.
आभाळाची शपथ घेऊन फुलवसार रान र. काळ्या आईची पुण्याई फेडतीच तू दान र.
पडू दे ठिणगी, लागू दे वनवा, आई चरून फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू.